नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यात गावभेट दौरा करत ग्रामस्थांशी संवाद साधला.
नुकत्याच निवडून आलेल्या खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव, अंत्रोळी, वडापूर, आहेरवाडी, होटगी यासह अन्य गावांना भेटी देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्या समवेत दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, अशोक देवकते, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महेश जोकारे, रमेश आसबे, राधाकृष्ण पाटील, विकास पाटील, ज्ञानेश्वर पाटील, उपसरपंच चांदबाशा सय्यद, आनंदराव कोले, माजी सरपंच रावसाहेब पाटील, अनंत म्हेत्रे, चंद्रकांत निंगफोडे, चन्नप्पा साबा, शिवशंकर सोन्ने, ॲडव्होकेट रविकांत पाटील, अमीर शेख, नंदकुमार अंत्रोळीकर, मजनुद्दीन पठाण, सिद्धू बंडगर, नानासाहेब करपे, प्रकाश कोकरे यांची उपस्थिती होती.
नदीवर एकही बंधाऱ्याला बर्गे व्यवस्थित नाहीत. बंधारा झाला त्यावेळेला बर्गे आलेत. कागदोपत्री नोंद आहे, बर्गे नवीन मिळाले. आमच्या बंधाऱ्याला एकही आतापर्यंत बर्गा नवीन आलेला नाही. एका बंधाऱ्यासाठी साडेतीनशे ते चारशे बर्गे लागतात. असे पाच बंधारे आपल्या या ह्याच्यामध्ये येतात आपल्या नदीवर. एवढा असून ते हो हे करून मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
आता तुम्हाला हक्काचा खासदारच मिळालेला आहे, त्यामुळं कुणी तुमचं काम अडवलं तर थेट मला सांगा, मी लोकसेवक असून तुमची सेवा करायला तयार असल्याचं प्रतिपादन खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी केलं. तालुक्यातील प्रत्येक गावात टप्प्याटप्प्यानं भेट देऊन शेतकऱ्यांसह गावातील समस्या सोडवणार असून इथं विकास कामं करणार असल्याचं खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी सांगितलं.